जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस चोवीसची जी जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया आहे, या अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा जो निकाल आहे हा बाकी होता. आता अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवारांचं जे कागदपत्र पडताळणी आहे ती सुद्धा पूर्ण झाले आणि त्याचबरोबर उमेदवारांना जी निवड आहे हे निवडीची प्रक्रियामध्ये पाहू शकता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, फक्त त्यांना जॉईनिंग जे आहे हे द्यायचे आहे. तर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट पाहू शकता. आठवड्याभरामध्ये आरोग्य सेवकांना नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे. या संदर्भात पाहू शकता अंतिम यादी जी आहे ही प्रशासनाकडे मंजुरीसाठी देण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता नाशिक जिल्ह्यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक आरोग्य विभागाने आरोग्यसेवक पुरुष पदाच्या पन्नास टक्के कोट्यातील एकशे सव्वीस जागांसाठी पात्र उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी पूर्ण झाली आहे, परंतु नियुक्ती मिळत नसल्याची ओरड आहे आणि यावर या आठवड्यात अंतिम यादी प्रस प्रसिद्ध करून मा पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले जाणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांनी दिली आहे. आरोग्य विभागाने औषध फवारणी अधिकारी यांच्यासाठी राखीव पन्नास टक्के जागांसाठी पाच टक् पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध केली. तब्बल दीड ते पावणे दोन वर्षाचा प्रदीर्घ कालावधी उलटूनही भरती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी परीक्षा झाल्यानंतर पाहू शकता निवड झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी प्रक्रिया देखील पूर्ण झाली असून दरम्यान या भरती प्रक्रियेविरोधात न्यायालयामध्ये पाहू शकता न्यायालयामध्ये ही जी याचिका दाखल करण्यात आली होती आणि न्यायालयाने निकाल दिल्यानंतर आता पुढील कार्यवाही सुरू झाली आहे. आणि हंगामी फवारणी अनुभवधारकांसाठी अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील उमेदवारांसाठी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्र जी पडताळणी आहे ही तपासणीची प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे. ग्रामविकास विभागाने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हंगामी फवारणी अनुभवधारकांना प्राधान्य देण्याबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या होत्या आणि उर्वरित रिक्त जागांवर गुणवत्ता यादीतील पात्र उमेदवारांना नियुक्त करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. यामध्ये पाहू शकता अमरावती, नागपूर आहे, रत्नागिरी, सोलापूर, यवतमाळ यांनी अंतिम निवड यादी जाहीर करून उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिली आहेत. मात्र जिल्हा परिषदेने वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्र पडताळणी प्रक्रिया पूर्ण करूनही अद्याप अंतिम निवड यादी जाहीर न केल्याने पात्र उमेदवारांमध्ये नाराजी पसरली आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांनीही आरोग्य विभागाला पत्र देऊन ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी केली आहे. आता पाहू शकता येत्या आठवड्याभरामध्ये ही नियुक्ती ह्याच आठवड्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे आणि या संदर्भातले अपडेट जे आहे लवकरच जारी केले जातील. बाकी जिल्ह्यांसाठी सुद्धा ही प्रक्रिया जवळजवळ पूर्णच झाली आहे. ज्या ज्या जिल्ह्यांची बाकी आहे ती सुद्धा अशाच पद्धतीने अपडेट प्राप्त होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.